भीम प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य सांगली जिल्हा व शास्त्रीनगर युवक क्रीडा मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने माता सावित्रीबाई फुले, पहिल्या भारतीय शिक्षिका, मुख्याध्यापिका स्त्री, शिक्षणाच्या प्रणेत्या, विदेशी जननन व समस्त स्त्रियांना उजेडाची वाट दाखवणाऱ्या क्रांतीज्योती यांच्या 193व्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. या कार्यक्रमाच्या वेळी भीम प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष प्रशिक कांबळे व राज्य उपाध्यक्ष राहुल रोहिटे यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच क्रांतीज्योतीची ज्योत आयु सतीश कांबळे यांच्या हस्ते प्रज्वलित करण्यात येऊन त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी शास्त्रीनगर क्रीडा मंडळाचे अध्यक्ष नितीन कांबळे, भीम प्रतिष्ठानचे संतोष शिंगे, हिरा कांबळे, पवन कुमार मोरे, चेतन कांबळे, धनंजय कुदळे, सार्थक भोसले, सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी तसेच भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सांगली डिजिटलसाठी मिरज तालुका प्रतिनिधी निशांत भंडारे.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.